नमस्कार मैत्रिणींनो, सोनेरी ज्वेलरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुंदर अशा ह्या वाट्या आहेत, बघू शकता. मोठ्या आकाराच्या वाट्या आहेत, खाली त्याला अशी डिझाईन दिलेली आणि छोटंसं नाजूक असं लटकन लावलेलं आहे. आणि ही मंगळसूत्राची पोत आहे ती सोनापट्टामध्येच मोडते, पण थोडी वेगळी डिझाईन आहे, बघू शकता आपण. आणि ही डिझाईन सोन्यामध्ये केली जाते. डिझाईन बघू शकता, एवढे छान असं गोल्डन कलरचा पॅच दिलेला आहे. साईडनी काळ्या मण्यांची पोत लावलेली आणि मध्ये चैन आहे. आणि असे बदामा आकाराचे पण छोटे पॅच लावलेले आहेत आणि मध्ये पण डिझाईन केलेली आहे, बघू शकता. सेम डिझाईन अशी सोन्यामध्ये बनवली जाते, त्यामुळे हे मंगळसूत्र घातल्यानंतर अगदी आपल्या खऱ्या सोन्यासारखं दिसतं. कोणीही बोलत नाही की हे खोटे आहे म्हणून. प्रीमियम क्वालिटी आहे, मायक्रो प्लेटिंग आहे आणि पाठीमागे असं पूर्ण काळे मण्यांची दोन लाईन आणि मध्ये चेन दिलेली आहे. बघू शकता किती सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 450 रुपये. 36 इंचाचं मंगळसूत्र येणार आहे हे. डिझाईन बघू शकता, अगदी सोन्यासारखी वाट्यांची सुद्धा फिनिशिंग आहे. यालाच आपण पुढे पेंडंट लावून देखील दाखवलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. ज्यांना पेंडंट पाहिजे त्यांनी पेंडंट घेऊ शकता. सेम पोत आहे, बघू शकता. छान असा पॅच दिलेला आहे गोल्डन कलरचा, काळ्या मण्यांची पोत आहे, मध्ये पुन्हा बदामाचा पॅच आहे, पुन्हा काळ्या मण्यांची आहे, पुन्हा गोल्डन कलरचा पॅच आहे. सुंदर अशी फिनिशिंग असलेलं हे 36 इंचाचं मंगळसूत्र तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त 450 रुपयाला येणार आहे. आणि तेही तुम्ही वाट्या पाहिजेत तर वाट्या लावून घ्या किंवा पेंडंट पाहिजे तर पेंडंट लावून घेऊ शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही सांगा आणि कमेंट्समध्ये सांगा की वाट्या छान दिसतात की पेंडंट छान दिसतात. पेंडंटला मॅचिंग असे सेम कानातले येणार आहेत, सेम मॅचिंग असे कानातले आहेत, त्याला खाली छोटे छोटे लटकन घुंगरू लावलेले आहेत आणि पेंडंटला सुद्धा घुंगरू लावलेले आहेत. कोणतं छान दिसतं ते सांगा आणि दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर लवकरात लवकर बुक करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.